अभिनेत्री kranti redkar हिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन नेहमीच जिंकले. क्रांतीने आजवर अनेक सिनेमात काम केले. क्रांती तिच्या सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. तर यात सोशल मीडियावरती तिचे आणि तिच्या मुलीचे व्हिडिओ शेअर करत असते. त्यांचे हे व्हिडिओ सोशल मीडियावर फारच व्हायरल होताना दिसतात. अशातच क्रांतीने असाच एक गमतीशीर व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. यात क्रांतीने तिच्या लेकीने तयार केलेल्या गोष्टीचा किस्सा सांगते.
सो छबिल गोदूच्या शाळेत टेल अ टेल कॉम्पिटिशन होती. You have to tell a story वगैरे वगैरे. तर म्हटलं चला आता ह्यांचा काहीतरी माऊस आणि लायन स्टोरी वगैरे काहीतरी तयार करून पाठवूया किंवा थर्स्टी क्रो. तर म्हटलं छबिल तुला येते का ते एखादी गोष्ट सांगायला? तर छबिल म्हणाली हां मम्मा मला येते. म्हटलं काय, कुठली गोष्ट? तर म्हणे once upon a time there was a leopard and the leopard had two cubs and then one night one fox came, took away the cubs. Leopard went, beat up the fox and got the cubs back. Then the second night one bear came, it took away the cubs. Then the leopard beat up the bear and got the cubs back. Then the third night one uh, wolf came and it took away the cubs. म्हणजे एक मिनिट, म्हणजे काय काय हे काय कसली स्टुपिड स्टोरी आहे ही? What is the moral of your story? मला म्हणते the parents never have to be careless and leave their children here and there, like in the mall, a bus stop. कळलं? हिची स्टोरी आणि मॉरल, पेरेंट्सनी केअरलेस नाही राहायचं, केअरफुल राहायचं. I I have no idea कुठून हे शिकतात किंवा आम्हीच त्यांना जास्त काय काय शिकवत असतो की काय नाही, केअरफुल राहायचं असं तसं तसं. पण तिने तिचं तिचं म्हणलं you can't tell this story. Actually I felt like she should tell this story, but त्यांना लाईक नको नको, ट्रेडिशनल स्टोरीज सांगू दे. तर आता ती लायन आणि मावशी केली आहे आणि हिने थर्स्टी क्रो केली आहे गोदोनी. पण अशा स्टोऱ्या ती रचवते आहे, तिचे तिचे मॉरल्स घडवते आहे. कळलं? अच्छा.
क्रांतीच्या लेकीची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.